मंगळवारी म्हणजेच 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडव्यानिमित्त मराठी नववर्षाच्या स्वागताची जय्यत तयारी केल्याची पाहायला मिळाली. ठिकठिकाणच्या मंदिरामध्ये रंगरंगोटी करण्यात आली असून नवी मुंबईत अनेक ठिकाणी स्वागत यात्रा, शोभायात्रा काढून नववर्षाचे जोरदार स्वागत करण्यात आले. गेल्या काही वर्षांपासून नवी मुंबईतही सार्वजनिक गुढी उभारून पारंपरिक वेशभूषा परिधान करून स्वागत यात्रा काढून मराठी नववर्षाचे स्वागत केले जात आहे. त्यानुसार यावर्षी प्रथमच नेरूळ पश्चिमेला सकल हिंदू समाजाच्या वतीने नूतन वर्ष शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. शोभायात्रेमध्ये सर्वजण पारंपरिक वेशभूषा परिधान करून ढोल ताशाच्या गजरात सहभागी झाले. ही शोभायात्रा राजीव गांधी पूल सेक्टर 2 येथील मानक रुग्णालय, सेक्टर 8 साईबाबा हॉटेल येथून गुडविल बिल्डिंग, नेरूळ सेक्टर 20 बांचोली मैदान येथून sector 10 Arunoday society, Ekta society, sector 6 Sarsol येथील शिवगणेश मंदिर येथे समाप्त झाली. सकाळी 7:30 वाजता या शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली होती. याबरोबरच वाशीमध्येही हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीच्या वतीने शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असून वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सार्वजनिक गुढी उभारण्यात आली. तिथून स्वागत यात्रा काढण्यात आली असून कोपरखैरणे, घनसोली, ऐरोलीमध्येही नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जय्यत तयारी केल्याची पाहायला मिळाली. स्वागतासाठी चौका चौकात रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या, तर पताका लावून शहरं सजवण्यात आली होती. मराठी साहित्य संस्कृती कला मंडळ वाशी, कविता.com यांच्या पुढाकाराने पाडव्याच्या निमित्ताने नवी मुंबईच्या शिवतुतारी प्रतिष्ठानच्या वतीने कवितेचा पाडवा या कवितांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नववर्षाच्या स्वागताला कवितेची गुढी उभारून हा सण साजरा करण्यात आला. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.